नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जी के टू फोर मराठी या आपल्या एज्युकेशनल चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहोत पंधरा मे दोन हजार चोवीसचे दहा अत्यंत महत्त्वाचे करंट अफेअर, जे तुम्हाला सर्व स्पर्धा परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त असणार आहे. तर विना वेळ न गमावता चला मग आपल्या करंट अफेअरला सुरुवात करूया. तर सर्वात पहिला प्रश्न असा आहे की विश्व हायड्रोजन शिखर संमेलन कोणत्या शहरात आयोजित केले जाणार आहे? तर याचं योग्य उत्तर आहे रोटरडॅम. रोटरडॅममध्ये विश्व हायड्रोजन शिखर संमेलन आयोजित केले जाणार आहे. पुढचा प्रश्न आहे, नुकतेच भारताचे पंच्याऐंशीवे बुद्धिबळ ग्रँडमास्टर कोण बनले आहेत? तर पी श्याम निखिल हे भारताचे पंच्याऐंशीवे बुद्धिबळ ग्रँडमास्टर बनले आहेत. आपला पुढचा प्रश्न आहे, नुकतेच चंद्रावर रेल्वे यंत्रणा उभारण्याची योजना कोणत्या संस्थेने जाहीर केली आहे? तर नासाने नुकतीच चंद्रावर रेल्वे यंत्रणा उभारण्याची योजना जाहीर केली आहे. आपला पुढचा प्रश्न आहे, नुकत्याच आर्थिक वर्ष दोन हजार चोवीसमध्ये भारताचा सर्वात मोठा व्यापारी भागीदार देश कोणता बनला आहे? तर याचं योग्य उत्तर आहे चीन. चीन हा नुकताच आर्थिक वर्ष दोन हजार चोवीसमध्ये भारताचा सर्वात मोठा आर्थिक व्यापारी भागीदार देश बनला आहे. आपला पुढचा प्रश्न आहे, नुकताच जपान या देशाने अस्लान शाह ट्रॉफी जिंकली, तर ही ट्रॉफी कोणत्या खेळाशी संबंधित होती? तर याचं योग्य उत्तर आहे हॉकी. हॉकी या खेळाशी संबंधित होती अझलान शाह ट्रॉफी. आपला पुढचा प्रश्न आहे, भारताने नुकतेच कोणत्या देशाचे चाबहार बंदर दहा वर्षासाठी भाड्याने घेतले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे इराण. इराण या देशाचे चाबहार बंदर भारताने नुकतेच दहा वर्षाने भाड्याने घेतले आहे. पुढचा प्रश्न आहे, नुकताच कोणत्या देशामध्ये माउंट आबू ज्वालामुखीचा विस्फोट झाला आहे? तर याचं योग्य उत्तर आहे इंडोनेशिया. इंडोनेशिया या देशामध्ये नुकताच माउंट आबू ज्वालामुखीचा विस्फोट झालेला आहे. आपला पुढचा प्रश्न आहे, नुकताच कोणाला साहित्य अकादमी फेलोशिप सन्मान मिळाला? तर रस्किन बॉन्ड यांना नुकताच साहित्य अकादमी फेलोशिप सन्मान मिळालेला आहे. पुढचा प्रश्न आहे, नुकतीच एशियन ट्रॅम्पोलिन जिम्नॅस्टिक चॅम्पियनशिपमध्ये पदक जिंकणारी पहिली भारतीय कोण? तर सृष्टी खंडागळे ही पहिली ट्रॅम्पोलिन जिम्नॅस्टिक चॅम्पियनशिप पदक जिंकणारी पहिली भारतीय महिला ठरली आहे. पुढचा प्रश्न आहे, पंधरा मे रोजी कोणता दिवस साजरा करण्यात येतो? तर आंतरराष्ट्रीय कुटुंब दिन पंधरा मे रोजी साजरा करण्यात येतो. तर हे होते पंधरा मे दोन हजार चोवीसचे संपूर्ण महत्त्वाचे करंट अफेअर. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. ठीक आहे, मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.